चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. वन बी एच के घर तीस लाख रुपयेमध्ये नऊशे स्क्वेअर फूट प्लॉट असलेल्या जागेमध्ये हे वन बी एच के घर आहे. हा घराचा बाहेरचा एंट्रन्स, लोखंडी गेट, सेपरेट बोरवेल, बाहेरूनच पायऱ्यावरती जाण्यासाठी पी यू सी बाहेर पण लावलेली. एंट्रन्स हा पूर्वमुखी ठेवलेला आहे आणि प्लॉट हा दक्षिणमुखी आहे. बघू शकता हॉल, यामध्ये पी यू पी केलेली आहे. हॉललाच लागून आहे किचन. चला तर किचनमध्ये जाऊया. हे आहे किचन, हॉलला अटॅच आहे. हॉलमधून जाण्यासाठी बाहेर मागे रस्ता आहे जो संडास बाथरूम जवळ जातो आणि किचनमध्ये एक दरवाजा आहे तो बेडरूममध्ये जातो आणि बेडरूममध्ये पण मास्टर बेडरूम आहे. बघू शकता सज्ज लेंटर वगैरे बरोबर दिलेले आहे. खिडक्या, किचन वटे सर्व व्यवस्थित केलेलं बांधकाम आहे. आणि हे घर नऊशे स्क्वेअर फूटमध्ये असून याची किंमत तीस लाख रुपये आहे. किंमत कमी जास्त होऊ शकते. तुम्हाला जर हे घर आवडलं असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास.